नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी, Sanjay Raut आंनी दिल्लीत लेटर बॉम्ब टाकलाय. Harshwardhan Sakpal यांची त्यांनी तक्रार केली असल्याची सूत्रांची माहिती आहे. मनसेला मविआत घेण्यास सपकाळांचा विरोध आहे. राऊतांच्या लेटर बॉम्बमुळे मविआतली धुसफूस ही चव्हाट्यावर आली आहे. ठाकरे सेनेचे खासदार Sanjay Raut आंच्या लेटर बॉम्बमुळे मविआत मोठी खळबळ उडाली आहे. तर यावर Harshwardhan Sakpal बोलतात, थेट जाऊयात.
अरे वसंता, आपला कुठे आहे? ह्याच्यातच घेऊन टाक मग. बिक्कड कुठे आहे?
दादा पाठी आहे, दादा, दादा पाठी आहे, फ्रेममध्ये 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 फ्रेम.
तू इकडून येणार नाही तर.
इथे जागा इथे.
नाही नाही, तिथे कुठे बसतो रे?
थोडा इकडे सर, थोडा इकडे सर.
Harshwardhan Sakpal बोलतायत, नेमकं काय स्पष्टीकरण देतात हे पाहावं लागणार आहे.
मागे जा ना, मागे.
Sanjay Raut आंनी दिल्लीत हे लेटर पाठवलेलं आहे, पत्र पाठवलेलं आहे. Harshwardhan Sakpal यांची त्यांनी तक्रार केली आहे अशी सूत्रांनी माहिती दिली आहे.
महिला असल्याशिवाय
मनसेला मविआत घेण्यासाठी सपकाळांचा विरोध आहे आणि त्यामुळे आता राऊतांच्या या लेटर बॉम्बमुळे महाविकास आघाडीतली धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. आणि या संदर्भातच आता सपकाळ नेमकं काय बोलतात हे पाहावं लागणार आहे. Harshwardhan सपकाळांची तक्रार केली असल्याचं कळत आहे.
सर, संजय राऊतांनी जे पत्र लिहिलं आहे त्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की Harshwardhan सकपाळांना त्रास काय नेमका हा विषय आहे, तुमच्याकडे काय
राऊतांच्या लेटर बॉम्बमुळे महाविकास आघाडीतली धुसफूस ही चव्हाट्यावर आली आहे. ठाकरे सेनेचे खासदार Sanjay राऊतांच्या लेटर बॉम्बमुळे मविआत खळबळ उडाली आहे.
नाही नाही, अशा स्वरूपाचं काही पत्र आणि अशा प्रकारचं काही असण्याचं कारण नाही. कारण मुळात जे प्रतिनिधित्व मंडळ गेलं होतं त्या प्रतिनिधी मंडळामध्ये काँग्रेसनी देखील त्या ठिकाणी सहभागी हे स्वाभाविक स्वरूपामध्ये झालं होतं. आणि इतकंच नाही तर निवडणूक आयोगाकडे जे रास्त प्रश्न विचारले ते विचारत असताना सर्व राजकीय पक्षांनी, म्हणजे भारतीय जनता पक्ष, अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदे सेना आणि या सर्वांनी जाऊन निवडणूक आयोगाच्या मतदार यादीच्या अनुषंगानं त्या ठिकाणी प्रश्न विचारावेत आणि निवडणूक आयोगाने त्याची सर्व दखल घेत असताना फ्री अँड फेअर इलेक्शनच्या अनुषंगानं ही वाटचाल करावी, हा सगळा एकंदरीत असणारा तो हेतू होता. आणि त्या हेतूच्या अनुषंगानं काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा, महाविकास आघाडीचा एक पक्ष असल्यामुळे या अनुषंगानं काँग्रेस पक्षाशी शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा संवाद होता. आणि त्या संवादाच्या अनुषंगानं आदरणीय CWCचे मेंबर बाळासाहेब थोरात, नंतर दुसऱ्या दिवशी आमचे विधानमंडळातील गटनेते विजय वडेट्टीवारजी हे सहभागी झाले होते. त्यामुळे पक्ष हा त्या ठिकाणी होताच आणि असा कुठलाही तक्रारीचा सूर या प्रकरणामध्ये नाही.
नाही, पण Sanjay Raut आंनी अशा प्रकारचं पत्र तुमच्या हायकमांडला लिहिणं हे कितपत योग्य वाटते?
नाही, त्या संदर्भामध्ये 13 तारखेला या एकंदरीत या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने.